So hello everyone guys, welcome back to YouTube channel KnowledgeKida. जसं की तुम्ही थंबनेल आणि टायटल पाहिलेलं आहे की जानेवारी महिन्यापासून नवीन वर्षापासून 5 मोठे बदल होणार आहेत. तर हे 5 मोठे बदल कोणते कोणते आहेत हे आपण पाहूया. आणि हे जे बदल आहेत ते 2025ला म्हणजे नवीन वर्षासाठी महत्त्वाचे असतील आणि त्यासोबतच हे जे बदल आहेत तुमच्या सामान्य जीवनावरती परिणाम करणारे असतील, जे की खूप महत्त्वाचे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण ते पाहूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा पद्धतीचे इम्पॉर्टंट व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. पहिला बदल आहे आधार कार्डसाठी. जर तुम्ही अजूनसुद्धा आधार कार्ड अपडेट केलं नसेल तर तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर पहा, आधार कार्ड अपडेट आपण करू शकतो, पण त्याचे काही चार्जेस वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला द्यायला लागतात. बट महत्त्वाचं इथं आहे की आपल्याला सांगितलं होतं की 31 डिसेंबरपर्यंत फ्रीमध्ये आधार कार्ड तुम्हाला अपडेट करून मिळणार. पण अजूनसुद्धा महत्त्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे, बदल केलेला आहे, तो म्हणजेच की ही ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला 14 जून 2025पर्यंत राहणार आहे फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्यासाठी. आणि महत्त्वाचं हे फायनल असणार आहे, याच्यानंतर कोणतेही चेंजेस होणार नाही आहे, डेट एक्सटेंड केलं जाणार नाही आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून अजूनसुद्धा तुमचा आधार कार्ड अपडेट नसेल तर फ्रीमध्ये तुम्ही आधार कार्ड अपडेट करू शकता. त्यासाठी 14 जून 2025 ही लास्ट डेट असणार आहे, तर अपडेट करून नक्की घ्या. दुसरा महत्त्वाचा बदल आहे पेन्शनधारकांसाठी. जर तुम्ही सुद्धा EPFO या स्कीममध्ये येत असाल, पेन्शन तुम्हाला मिळत असेल, आतापर्यंत ज्या बँकेमध्ये पेन्शन तुम्हाला मिळते तिथंच फक्त तुमचे इथं पैसे निघत असतील, विड्रॉ होत असतील. बट महत्त्वाचा इथं बदल होणार आहे तो म्हणजेच की pensions from any bank branch, म्हणजे कोणत्याही बँकेच्या शाखेमधून तुम्ही पैसे काढू शकता तुमच्या पेन्शनचे, असा नियम इथं आणला जाणार आहे. तर पाहू शकता यामध्ये सांगितलेलं आहे employee pension scheme to take their pensions from any bank branch in India as of 1 जानेवारी 2025, 1 जानेवारी 2025 पासून. त्याचबरोबर जर तुम्हाला PF मिळत असेल तर PF येण्यासाठी जवळपास तुम्हाला जास्त कालावधी लागतो. आता महत्त्वाचा बदल यामध्ये होणार आहे तो असा आहे की PFचे मनी तुम्ही ATMमधून सुद्धा काढू शकता. तर न्यूजच्या अकॉर्डिंग असं सांगितलेलं आहे की EPFO will issue an ATM card that will enable subscribers to withdraw money. म्हणजे EPFO लवकरच ATM card इथं इश्यू करणार आहे PF धारकांना, त्यांना ATMमधून पैसे काढण्यासाठी. तर ही खूप सुखाची सुविधा तुम्हा सर्वांसाठी होणार आहे ज्यांना PF मिळतो, जेणेकरून तुम्हाला लवकरच पैसे मिळतील आणि तुमचा कालावधी इथं बचावला जाणार आहे. तिसरा आणि महत्त्वाचा बदल आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज इथं सांगितलेली आहे. तर पहा, शेतकऱ्यांना 2 लाखांपर्यंत विनातारण कर्ज लोन इथं मिळणार आहे. पहा, RBIच्या या निर्णयानंतर आता शेतकरी कोणतेही तारण न ठेवता 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज घेऊ शकणार आहे. ही वाढीव कर्ज मर्यादा 1 जानेवारी 2025 पासून लागू होईल असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय रिझर्व्ह बँक शेतकऱ्यांना दिलासा देत आहे, म्हणूनच 1 जानेवारी 2025 पासून शेतकऱ्यांसाठी हमीशिवाय कर्जाची मर्यादा 1.6 लाख रुपयांवरून 2 लाख रुपये करण्यात आली आहे. शेतीचा वाढता खर्च पाहता सरकारचे हे पाऊल लहान आणि अल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर तुम्ही शेतकरी हा मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढे व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. चौथा आणि महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजेच की RBIकडून. तर RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक्सटेंड केलं आहे ट्रान्झॅक्शन कशासाठी, UPI 123 123 पेसाठी 5,000वरून 10,000 रुपयापर्यंत. आणि महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये हे 10,000 रुपयाचं ट्रान्झॅक्शन विदाऊट इंटरनेट कनेक्शन तुम्ही करू शकता, जे की इंडियामध्ये पहिल्यांदाच आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. विदाऊट इंटरनेट कनेक्शन ट्रान्झॅक्शन तुम्ही करू शकता UPI 123 पेवरून. पहा, ज्यांना UPI 123 पे माहिती नाही तर UPI 123 पे म्हणजे enable digital payments or features phone to access UPI services, म्हणजे तुमच्या फोनमध्ये डिजिटल पेमेंटचं फीचर हे एक्सेस तुम्हाला मिळते. Okay, UPI services without internet connection, विना इंटरनेट कनेक्शनचं, तर याच्यावरून तुम्ही पेमेंट करू शकता. तर याची मर्यादा वाढवून 10,000 रुपये एवढी करण्यात आलेली आहे. तर हा एक महत्त्वाचा बदल आहे UPI transaction करण्यासाठी RBIने सांगितलेला. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजेच की LPG सिलेंडरवरती. तर LPG cylinder प्राइसेसबद्दल महत्त्वाचा इथं बदल होणार आहे 2025च्या स्टार्टिंगला. तर LPG सिलेंडरच्या प्राइसेसमध्ये, किमतीमध्ये इथं बदल होण्याची शक्यता आहे. आता ह्या किमता वाढतील की कमी होतील याचे बघणे आपल्याला गरजेचं आहे. पण इथं सांगितलेलं आहे की जे LPG cylinder आहे ते 2025 पासून ज्या प्राइसेस आहे ते इथं हाईक होणार आहेत, म्हणजे इथं वाढू शकतात. तर काय होते LPG cylinder किमतींमध्ये ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. याबाबत तुमचं मत काय मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हे 5 महत्त्वाचे बदल तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कॉमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ सर्वीकडे शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच पद्धतीचे इम्पॉर्टंट व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर तुम्ही हे महत्त्वाचे 2 व्हिडिओ पाहिले नसतील जे की पुढे आहे ते पाहून घ्या.